नमस्कार, पोलीस नागरिक चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रमोद गजभिये. पाहत रहा पोलीस नागरिक चॅनल आणि सबस्क्राईब करा.
डहाणू महोत्सव व्हर्जन 3 विकास गोडव्याचे उद्घाटन पालघरचे पालकमंत्री गणेश नाईक साहेबांच्या हस्ते करण्यात आले.
डहाणू महोत्सवाच्या वेळेस उपस्थित असलेले पाहुणे म्हणून पालघरचे जिल्हाधिकारी गोविंद बोडके, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, आमदार विनोद निकोले, आमदार राजेंद्र गावित, आमदार हरिश्चंद्र भोये, माजी आमदार आनंद ठाकूर, जिल्हा परिषद उपाध्यक्ष पंकज कोरे, जिल्हा परिषद सदस्य महेंद्र बोने, शिवशक्ती सामाजिक संघटनेचे संजय पाटील, पंचायत समितीचे सभापती उपसभापती मिलिंद वडे, भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष भरत राजपूत, जिल्हा उपाध्यक्ष अशोक वडे, प्रशांत संखे, तुषार संखे, आशिष संखे, निलेश चुरी, उमेश संखे, पत्रकार उमाकांत भारती व इतर हजारो कार्यकर्ते उपस्थित होते.
धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
कलेक्टर तुमच्या, तुम्ही हुशार म्हणून तुमच्या नावावर केलं असेल तुम्ही, ऐकलाय का? हे नाही, आता ती आपल्या नगरपालिकेची झाली अशा प्रकारचं अक्षय गोडदे यांनी सांगितलं की आता ही दिस प्रॉपर्टी बिलॉंग टू नगरपालिका. मला एक गोष्ट नमूद करायचं की स्वच्छ आहे, म्हणजे इथल्या जनतेला सुद्धा धन्यवाद देतो आणि इथल्या प्रशासनाला धन्यवाद देतो की प्रवेश केल्यापासून कुठेही अशी अस्ताव्यस्त परिस्थिती, प्लास्टिक किंवा अडगळ निर्माण होईल अशा प्रकारचं वातावरण नाही. म्हणजे आता फेस्टिवल आहे म्हणून ही स्वच्छता नसावी, कायमस्वरूपी असली पाहिजे. आणि त्याच्यामध्येच खरं म्हणजे तुमच्या शहराचं, शहर जरी छोटं असलं तरी त्याचं महत्व वाढणार आहे. याच्यामध्ये व्यापार वाढणार आहे. आता तुम्ही काय 100 किती दुकान आहेत? 200 दुकान आहेत आणि लांबून लांबून आलेले लोक आहेत. या निमित्ताने इथल्या लोकल लोकांच्या कलेचा आविष्कार सुद्धा त्यांनी घडवला, त्याच्यात सुद्धा विक्री होईल, त्याची लोकांना करमणूक होईल. तर मगाशी नगर पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी चांगलं परफॉर्म केलं.
म्हणजे इथे नुसत्या प्रकारचं म्हणजे का दारू पिण्याचं इथे स्टॉल असेल ना, एक्साईज वाले कोण आहे का? परवानगी दिली असेल ना? नाही दिली, नशीब, म्हणजे बरं आहे. म्हणजे मग मारामारी अजिबात होणार नाही. म्हणजे हा? समोर म्हणजे आता म्हणजे त्यांना त्यांना परवानगी आहे कुठली, जर स्पेशल जर त्याने काही कारण आता आमच्या नवी मुंबईत DY पाटीलला एक मोठा बँडचा शो झाला, साधारणपणे 1.5 लाख लोक आले होते. तिथे कंपार्टमेंटमध्ये सोय होती, पण त्या लोकांनी आमच्या संजू नाईकला सांगितले की मिळते का बघा, जनरलमध्ये वाटण्याची सोय होते का? तर आमच्या तिथल्या सीपीने सांगितलं लक्षात की साहेब, जर काही ते मारामाऱ्या होऊन असतील असं वाटत असेल ना, तर तुम्ही आग्रह धरू नका. मग तो आम्ही आग्रह धरला नाही. तरी सुद्धा जरा नजर ठेवा बालासाहेब, नजर ठेवा. म्हणजे जास्त घेत बसला तर त्याला जरा म्हणजे प्रेमानं जरा सांगा, आता घरी जा. हे चाललं पाहिजे का नाही? म्हणजे तो पुढे लोकांशी तो विचित्र वागेल तसं चित्र इथं होता कामा नये. परंतु सगळ्या गोष्टी बघताना एक मन आनंदित होते, प्रफुल्लित.